नमस्कार मित्रांनो डिजिटल मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे या गडीची सर्वात मोठी बातमी मातोश्रीवर मोठा जल्लो सुबुद्धव ठाकरे यांनी थेट बालेकिल्लाचा फोडला मोठा नेता लागला ठाकरेंच्या गळाला भारतीय जनता पार्टीला मानला जातोय सर्वात मोठा धक्का काय मित्रांनो सविस्तर बातमी जाणून घेऊया त्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकोनला प्रेस करा मित्रांनो एक वर्षापूर्वी भाजपने मोठं कटकारस्थान असून शिंदेंना आपल्या बाजूला करून शिवसेना फोडली व शिवसेनेचे दोन तुकडे केले तसेच सत्तेचा दुरुपयोग करून निवडणूक चिन्ह व पक्षाचे नाव एकनाथ शिंदे यांना दिले मात्र आता उद्धव ठाकरेंनी न करता न घाबरता कंबर कसून महाराष्ट्रभर दौरे सुरू केले आहेत या दौऱ्यामध्ये दरम्यान आता ठाकरे गटात मोठी इन्कमिंग चालू झाले आहेत मोठमोठे नेते मातोश्री येऊन शिवबंधन बांधत आहेत अशातच आता भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या भिवंडी मतदारसंघातून भाजपचे भिवंडी विधानसभा निवडणूक प्रमुख दशरथ पाटील यांनी त्यांच्या सहकार्यासह आज शिवसेनेत प्रवेश केला पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले भिवंडीतील या पक्षप्रवेशाने आता भिवंडी या मतदारसंघात ठाकरे गटाची व ठाकरे सैनिकाची ताकद आता वाढताना दिसत आहेत मित्रांनो आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि तुमचा आवडता नेता कोण हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा धन्यवाद जय महाराष्ट्र